महाशिवरात्री झाली, उपवास झाले, आता म्हटलं काहीतरी नैवद्य करायचं. नैवद्य करायला काहीच सुचत नव्हतं मला. म्हटलं चला आता घरी आहे तर काहीच नाही कोणती भाजी, मग त्याचपैकी आपण काहीतरी छान अशी एक डिश करायची. म्हणून आज मी तुम्हाला नैवेद्याची thali करून दाखवणार आहे. नैवेद्यासाठी मी टम फुगणाऱ्या पुऱ्या कशा बनवायच्या, त्याच्यासाठी आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा एक वाटीच्या कमी किंवा छोटी एक वाटी रवा घ्यायचा, त्यामध्येच आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. रवा टाकल्यामुळे कशा पुऱ्या खुसखुशीत आणि छान होतात आणि तेलकटसुद्धा होत नाही. थोडं मीठ टाकायचं आपल्याला आणि मीठ टाकल्यानंतर टेस्ट येण्यासाठी मी त्यामध्ये जिऱ्याचा वापर करणार आहे किंवा आपण ओवा टाकूनसुद्धा पुऱ्या करू शकतो. इथे मी जिरं टाकलेलं आहे आणि सगळं आपल्याला बघा मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचा मुळीच वापर करायचा नाही, पाणी टाकूनच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप घट्ट नाही किंवा खूप सैलसरसुद्धा नाही. आणि मळून झाल्यानंतर आपल्याला दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं, कारण त्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. इथे गूळ घेतलेला आहे, थोडा गूळ घ्यायचा, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे फोडून आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला, किंवा तुम्ही गुळाचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. आणि एक वाटी रवा घ्यायचा आपल्याला. रवा तुपावर चांगला भाजून घ्यायचा. लालसर भाजून झालं की त्यामध्ये खोबऱ्याचा किस, काजू आणि मनुका, जे कोणते ड्रायफ्रूट असेल ते तुम्ही रवा भाजतानाच त्यामध्ये टाकून द्यायचं. आणि चांगला झालं भाजून झाले ड्रायफ्रूट की नंतर आपल्याला गुळाचं पाणी गाळून टाकायचं आहे, त्यामध्ये कचरा असतो. गुळाचं पाणी इथे तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये टाकू शकता आणि पूर्ण आटू द्यायचं. अतिशय छान आणि सुंदर लागतो. तुम्ही गुळाचा शिरा नक्की एक वेळा करून बघा, अतिशय टेस्टीसुद्धा होतो आणि त्याची चवसुद्धा वेगळी राहते. कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये मोहरी जिरं टाकलेलं आहे. बिन कांदा लसूणची भाजी करणार आहे. तिखट, हळद, धनेपूड, जिरंपूड टाकायचं आपल्याला आणि उकडलेले आलू, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि हातानेच फोडून टाकायचं. थोडं तेलावर आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. संपूर्ण साहित्य आपलं मसाल्यामध्ये परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि उकळी यायला ठेवायचं आहे. आता पुरीलासुद्धा आपल्या लाटून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहे. परत आपल्याला मळून घ्यायचं आहे छान आणि तेलाचा बोट लावूनच आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. पीठ लावायचं नाही, पीठ लावल्यामुळे काय होते, तळण्याचं तेलसुद्धा हे बेकार होते, म्हणून थोडं तेल लावूनच आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे आणि नंतर तेलामध्ये सोडायचं. बघा अशा टम अशा पुऱ्या फुगल्या जातात आणि ह्या पुऱ्या खरोखर छान लागतात, बिलकुल तेलकट होत नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रवा टाका. रव्यानी पुरी तेलकट होत नाही. बऱ्याच वेळाला मी तुम्हाला ह्या पुऱ्या करून दाखवल्या आहे आणि त्याचे व्हिडिओसुद्धा झालेले आहे. बघा कशा टम अशा पुऱ्या फुगलेल्या आहेत. जेवण होईपर्यंत आपल्या पुऱ्या अशाच राहतात, याला बुल बिलकुलच याला तेल सुटत नाही. आलूची भाजी, रसेदार भाजी आणि पुरी याचं कॉम्बिनेशन खूप छान आहे. भाजीला कोणतंच नव्हतं, फक्त बटाटे होते म्हणून मी आलूची भाजी केली आणि इथे शिरा केला तोही तुपातून आणि भात आणि सोबत त्याच्यासाठी दही ठेवलेलं आहे किंवा तुम्ही मठ्ठासुद्धा करू शकता. आजची thali अतिशय सिंपल आहे, साधी आहे आणि महादेवाला मी हे थालीचं नैवेद्य दाखवणार आहे. आमच्याकडे दुसऱ्या दिवशी शिरा करतात आणि त्याच्यासोबत पोळी किंवा पुरी काही पण चालते. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.